करुणे, ए करुणे, आहेस का घरात? चोरावानी येईन ना तर का होईल? तुझा बाप तो टकल्या माधव लगन जोडे. तुझा बाप तर शाहरुख खान आहे वा.
अबे का समजून का राहणार बे तू?
चलो मत बराबरी करो.
अबे वन्स एकदा फ्रान्स the Kolha well to the गेला रिवर्स नदीवर.
अगं हे कोणती इंग्रजी हो तुझी? मच्छर इकडे गेला, इकडे गेला, इकडे गेला, मच्छर इकडे गेला.
तिकडे तिकडे.
अरे जा, ज्याच्या जवानी चारा त्याला बायका 13.
अरे जाबे हरामखोर, तुझ्या मायची आठवण येते. तू चल, चल, चल आतमध्ये चल, आतमध्ये चल तू.
करुणे, ए करुणे, आहेस का घरात? ए करुणे. अबे माधव टकल्या तर घरात नाही आहे. येईन ना आदरन मले. करुणे, अबे ये ना बा लवकर. का बैताळ झालीस का तू? झाडू घेऊन मारायला आलीस?
असा चोरासारखा येशील तर भेव नाही लागे का?
अरे पण केली असतीस ना माझा एंड सुप्रिटेंडेंट.
एवढा आलास तर मोठा सुपरिटेंडेंट वाला असं चोरासारखा घरात येतात.
आता चोरावानी येईन ना तर का होईल? तुझा बाप तो टकल्या माधव लगन जोडे. नाही व, तुझ्या बापाने टकल्या नाही म्हणत मी. तुझा बाप तर शाहरुख खान आहे व. त्याच्यासाठी तर जुही चावला पाहून देतो मी बुडगीवाली. काय वानवते, कोणी नाही हटके ना मनातच मटके दिसते. वा वा माझी लाजाची लाज कुकडी, इकडे ये. मी का म्हणतो, तो तुझा बाप जवा म्हणल्या तवा चोरावानी माझ्या वाटवत राहते. मी म्हणतो करुणे, आपला लग्न कधी होईल हो? लग्न लवकर झाला पाहिजे ना. हा बेंडवा मनात उभाच राहते. करुणे, तुझा बाप नाही आहे ना घरी? जमला काम, जमला जमला. करुणे ये ना व.
अबे कोणत्या विमानतळावर गेलो तर बे माझ्या पोरीला शेअर करायला? हा? काय समजून नाही राहिला बे तुझ्या? हा, आणि तुझ्या बकऱ्या, बापरे, कसा थोडासा तरी अंतर ठेवत जा ना. हा?
नमस्कार म्हणतो मामाजी.
ए मामा म्हणायचा नाही, मामा म्हणायचा नाही, माहित नाही का बे? जवान पोरगी पाहता तिच्या बापाला मामाच बनवता.
बाबाजी म्हणू का?
मी तुझ्या घरी आलो होतो का बे?
ये ना का, कोण नको येऊ म्हणलं, ये ना सोय की करायला ये ना का मामा.
मला फेर नाही का बे?
हा?
मला फेर नाही का
तर मी तुझ्या घरी येतो.
बे? मरतेस बे, तू मरतेस आता.
मामा एवढा जोर नाही दाखवाव का, एवढा बुडगा अडगा म्हणून हा जोर काहाले काढतेस तर काहाले काढतेस, जोर काढू काढू तर डोक्यावरचे केस गेले, पुरा टकला झाला.
ते चुपचाप राह ना बे, एक मारी ना तुझा लटाऱ्या. हा, काय समजून का राहणार बे तू?
चलो मत बराबरी करो.
तुले जळतो का बे?
हा?
तुले जळतो अशा लटाऱ्या महादेवाले
पुरा पुरा खरास्त झालाय.
असं राव. मग माझेच होते काय करू नये. मी बाहेर गेलो काय असे धंदे करतेस का तू? हा हा
मी नाही करू का? हा साला मी बोलवले नाही आले.
हो का?
का खोट बोलतेस तू आता?
हा
तूच नाही म्हणलीस त्या दिवशी माझा बाप या वेळेला घडणार आहे म्हणून लपत दडत येतो म्हणून.
याने नाही ना, हा खोटं बोलताय.
हा हा लोकऱ्या, तू सांगून राहिलास का बे? रिकाम्या झुलीला. हा, इकडे तिकडे मोकाट फिरायला पाहिजे आणि माझ्या पोरीला फुसवायचा प्रयत्न करस का बे तू? हा
मामा
बे मामा नको म्हणू.
बर का म्हणू, माधव असा म्हणू.
हा बे मानाना म्हण.
मी काय म्हणतो, माझी तुम्हाला एकच पोरगी आहे, शिवाय मी या गावातलाच आहो, तर का झालं तर द्यानं जोडून तर लग्न लग्न जोडून द्या ना.
हा हो हो हा हो जोडून देतो खेळाच्या कौलावर का बे?
तर
हा, तुझ्या सोबत लग्न जोडून देतो. अबे माझी पोरगी कशी आणि तू कसा बोकिया बोकिया, तुला पोरगी देतो का बे? अबे त्यापेक्षा माझी घरी पोरगी घरी कुवारी मेली तरी चालेल, पण तुझ्यासारख्याला पोरगी देत नाही, समजलास का?
एवढा ताव मारतेस माझ्यावर?
हो
अ मामा किडील दात्या, एवढा टाव बरा नाही.
बे लटाऱ्या, धमकी देऊ नको, समजून करायला बे.
हा समजून करायला?
हो
अरे मी चपराशी आहे, चपराशी समजलास का?
काचा चपराशी आहे बे, काचा चपराशी आहे.
मी चपराशी नाही समजत तुम्हाला?
हा
अरे मी त्या शेठच्या घरी चपराशी आहे मी, समजलं का? हा
त्याला का म्हणते ते हा काय काय हे पोरगी म्हणते तू आहेस का तू?
इंग्रजीत पिऊन.
पिऊ आपण नाही पित बाबा कोणाच्या घरची.
हो
अरे
अबे अस्सील आहे, अस्सील आहे म्हणून माझी पोरगी म्हणते तू पेऊन आहेस म्हणून. काय हलकट.
पिऊन नाही का, पिऊन पिऊन म्हणजे चपराशी झाडून मार्या.
हा असं असं म्हणजे का तुम्ही इंग्रजीच्या गोष्टी मला शिकवताय काय? आमच्या काळातली इंग्रजी ऐकाल तर का जाऊन?
किती इंग्रजी येते का? किती इंग्रजी येते तुले?
तुला किती येते का? तुला किती येते?
म्हणून दाखव बरं.
अबे आता म्हणून दाखवतो.
हिंमत आहे का तुझी सांग ना.
अबे हिंमत म्हणजे त्याचा अर्थ म्हणजे तुला काय कळतं का बे?
हा
आमच्या काळातली इंग्रजी सांगतो तुले. अबे वन्स एकदा फ्रान्स the Kolha well to the गेला रिव्हर्स नदीवर, रिव्हर्स नदीचे वॉटर पाणी ड्रिंक पेऊन वेल टू the कमाला.
अगं हे कोणती इंग्रजी होत तुझी? कोला कोटी गेला
अबे तो जाग्यातच मेला.
कोले मारे आहेस तू?
अरे तू कुत्रे मार्या येऊ येऊ करतेस माझ्या पोरी.
आता साजरी दिसते म्हणून येतो नाही का व माझी श्रीदेवी?
ए पोरगी माझी हो, साजरी नाही तर का दिसल बे? हा हा
बरं झालं, बरं झालं, या खदाऱ्याच्या पोटी हा हिरा जन्माले आला.
हा बापू तुला माहित नाही, अरे चिखला मधून एक कमळ उगवते, समजलास का?
पण त्या कमळाच्या फुला भुंगा म्हणून मत चकायला येईल ना तेव्हा समजेल तुम्हाला.
पण त्या भुंग्याला एकट्या काळीला ठेचून काढला, त्याचा मत चोकणा बंद करून टाकेल, समजलास?
नाही कराल का जात, कराल का जात म्हणजे ठेचून कराल का जात
हा म्हणजे का तू आपल्या स्वतःला मक्की सिनेमाचा हिरो समजून राहिलास का?
समजलो असी तर कराल का जात म्हण.
हा कराल जा. हा एवढा मोठा पोयटा पाहतो आणि त्याला ते दाबून टाकतो, समजलास का?
बापरे, एवढा कातावलायस तू खेळणे.
अबे तू मरशील बे आता, तू मरशील आता, हा तू मरशील आता.
पायबर तू दिसतेस कडे सफा भोकना आहेस का दिसते तुले?
दिसते म्हणजे
ह्या चष्मा लावतो सफा झावर झावर तर दिसते तुले.
कोण म्हणते बे? कोण म्हणते? कोण म्हणते झावर झावर दिसते म्हणून? हा मला दिसत नाही का बे? मला दिसत नाही? हा माझा चष्मा म्हणून ठेवलास का बे भल्या? मला दिसत नाही?
का दिसते तुले? पाय बर, पाय ना, पाय ना, पाय बर, पाय बर.
अबे मगाशीच तर तू माझ्या समोर तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला गजरा लावून दिलास बे.
का
हो जाणे मला दिसत नसेल का?
नसल दिसत का तुले?
हो नसेल दिसत नाही का?
होऊ शकते असा.
हो नसेल.
म्हणून तर म्हणलो घुबडाचे डोरे लाव म्हणून.
अबे हो तुझेच लावतो नाही का?
हा
अबे तू डोकसा नको खाऊ बे, तू जाणे बे.
हा हा जातो ना, जातो ना. मी काय ते सांगायला आलो का? त्या विक्रम बाबूने बोलावलं पाठवलं म्हणून मी इकडे आलो होतो, समजला का?
हा
तुला त्या मिलवर बोलावलं नाही.
असा जाणे काहीतरी गडबड दिसते तिकडे, मला जावं लागते मी ना.
हा
हो नाही तर साहेब रागवतील. हा मी जाऊन येतो. सगळे लाईट गिट बंद करत जा, बिल जास्ती येते. आणि ते फाटक चांगली लावत जा, कुत्रे आतमध्ये घुसते. आणि कोणाकडे पाहून हसत नको जाऊ. मोरी नाटक.
कोणा मोडला हा? कोण मोडून ठेवला? हा? कोणाला घरात घुसू देतेस ना, काही करून ठेवते.
बाय.
हा? कोणाले? म्हणजे हा तिकडचा करंट चालूच आहे का तुझा? हा?
मीच म्हणलो बाय.
हा, बापा बापा, मला माहित नाही का वा? किती लपून छुपून वाले असतात तो. हा, हे शिकायत बंद कर, नाही तर तुला डॉक्टरकडे नेतो.
उगी राई रे, आय तो उगी राई म्हणतो तो, उगी राई म्हणतो तो, काय बे बोंबलतेस? तो तिकडे गेला वापस येईल ना.
तू गेला होतास ना, तू कोठून आलास?
अरे तुझ्या बापाला मग बोलताना पाहिलो आणि हळूच तसा मांग सारखं आतमध्ये घुसलो, तो गेला तिकडं, तसा पट्ट निघलो. करुणे, बरं झालं हा बुजाडा गेला तर. करुणे, आपण लग्न कधी करू ग?
कधी करू?
आणि लग्न झाल्यावर आपण खंडाळ्या.
ए, ए करुणे, ए करुणे, करुणे, ए करुणे,
ले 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 ले.
करुणे, कुठे आहे तो?
मच्छर इकडे गेला, इकडे गेला, इकडे गेला, मच्छर इकडे गेला.
तिकडे तिकडे.
अबे तू बोक्या, तू मरतेस बे, तू मरतेस, तू मरतेस बे.
मारून तर दाखव, हिंमत तरी आहे का मारण्याची तुझ्यात?
अबे मारतो तुला, तू नाही वाचस बे एका दिवस, तू नाही वाचस एका दिवस.
अरे जा मामा जा, अरे जा, ज्याच्या जवानी चारा त्याला बायका 13.
अरे जा बे हराम खोरा, बे समजून का राहिलास बे तो? हा? आणि तू काऊन अशी करतेस, काऊन अशी तुझी गच्ची? हा, काऊन अशी करून राहिलीस तू?
का केलो ग मी?
का करू, का गेलो का म्हणतेस? हा? अरे तू काऊन अशी करते? तुझ्या मायची आठवण येते. तुझी माय होती ना अशी नव्हती. तुझी माय रस्त्यानं चाले ना तर चार चौघासोबत बोलल्याशिवाय राहत नव्हती. अरे तू काऊन अशी झालीस? कोणावर गेलीस तू?
तुझ्यावर.
ते का तुझ्या वेळेस तुझी माय का गोव्याला गेली होती का? अशी वाटतेस तू. चल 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 आतमध्ये चल, आतमध्ये चल तू.